नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त मालिकेमध्ये नवीन वळण येऊन आता स्वानंदी ही खरी सून असल्याचे समोर येऊन अर्पिता आणि मल्लिकाचा खरा चेहरा आता समर आणि आनंद दोघेही समोर आणताना आपण पाहणार आहोत. आणि राजवाड्यांच्या घरी तिजोरीतून पैशाची चोरी करून अंशुमनला पैसे देणाऱ्या अर्पिताचा खरा चेहरा तीस वर्षापूर्वीचा तारुण्यातील चाबूक बाहेर काढत आता आई आजी कसा समोर आणते आणि अर्पिताला चाबकाच्या एकाच फटक्याने खरे सत्य अर्पिताकडून वधवून आजी आता स्वानंदीला कशी आता खरी सून बनवते, तर माफी मागून हात जोडून समर आता जाणाऱ्या स्वानंदीला कसा थांबवतो आणि खरी राजवाड्यांची सून म्हणजे स्वानंदीच हे कसे सिद्ध होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून या मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला सगळ्यात अगोदर बघायला मिळतील. त्यामध्ये आता आजीने गोंधळातील पूजेसाठी स्वानंदीला आता पारंपरिक राजवाड्यांची दागिने दिलेले असतात आणि पाठीमागचं सगळं विसरून आजी आता स्वानंदीला खऱ्या सुनेच्या रूपात बघणार असते. पण जेव्हा आता आजी स्वानंदीला दागिने देते तेव्हा अर्पिता आता ते सगळं बघते आणि स्वानंदीला आता राजवाड्यांची पारंपरिक दागिनेसुद्धा या आजीने दिली, या आजी काय डोक्यावर पडली की काय असे अर्पिता आता मल्लिकाला सांगते. पण त्याच वेळेस इकडे आता अंशुमनने दोन भयानक घटना केलेल्या असतात. त्यातील एक म्हणजे कंपनीच्या अकाउंटमधून पंधरा लाख रुपये काढून अंशुमन आता तेच पंधरा लाख जुगारात हरलेला असतो आणि आनंदने अंशुमनची चोरी समोर आणून अंशुमनने पंधरा लाख रुपये कंपनीतून घेतले तेव्हा समरने तेच पंधरा लाख पुन्हा आता अंशुमनला कंपनीत एक तासाच्या आत जमा करायचे सांगितलेले असतात आणि आता अंशुमनची अवस्था इकडे आड तिकडे विहीर होते. मित्रांनो, आता अंशुमन मलिकाच्या हातापाया पडू लागतो. मग काहीही कर पण मला वाचव आणि मला पंधरा लाख रुपये दे असे विनवणे आता अंशुमन करू लागतो. मलिका आता तिचा डाव अर्पिताच्या कानात सांगते आणि इकडे आता स्वानंदीचा डोळा चुकून अर्पिता ही आजीच्या त्या तिजोरीच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिजोरीच्या रूममध्ये जाऊन आता अर्पिता तो पासवर्ड ज्यावेळेस मलिका अर्पिताला सांगते त्याच वेळेस तो पासवर्ड आता दाबून ती तिजोरी पुन्हा अर्पिताने उघडलेली असते आणि त्यातील कॅश आता अर्पिता ही आपल्याबरोबर घेते. पण त्याच वेळेस स्वानंदीने अर्पिताला पाठीमागून येऊन बघितलेलं असतं, तरीसुद्धा अर्पिता हुशारीने ते पैसे घेऊन आजी आणि स्वानंदीच्या डोळ्यात खोटं बोलून धूळ फेकत ते पैसे घेऊन तेथून निघून तर जाते खरी, इकडे आता समर हा आजीने पूजा ठेवल्यामुळे घरी येतो. घरी येता क्षणी आता समर पूजेसाठी कपडे वगैरे घालतो, पण तेवढ्यात त्याची नजर आता तिजोरीकडे जाते आणि आता समरला सहजच आता संशय येतो. पटकन आता समर तिजोरी उघडतो, बघतो तर काय, यातील तिजोरीतील सगळी कॅश तर गायब झालेली, कोणीतरी घेतलेली. पटकन समर आजीला बोलावतो आणि म्हणतो की आजी, अगं तिजोरीत मी खूप कॅश ठेवली होती आणून, कुठे गेली ती कॅश तुला माहिती आहे का? तेव्हा आता आजी म्हणते की नाही रे, मी कशाला तुझी कॅश बघू पिंट्या. तेव्हा आता समर म्हणतो, आजी तिजोरीचा आशिष कोड फक्त तुला आणि मलाच माहिती, मग कॅश कुठे गेली? तेव्हा आठवूनच आता आजी म्हणते की अरे पिंट्या, मी ना तिजोरीचा तो आशिष कोड स्वानंदीला सांगितला होता. आता समरला तर धक्काच बसतो. आणि त्यावेळेस इकडे आता स्वानंदी स्वानंदीने आजीचे सगळे दागिने घातलेले असतात, नवी साडी घालून स्वानंदी आता पूजेसाठी तयार झालेली असते. आणि आता स्वानंदी इकडे पूजेसाठी बाहेरही येते. हात जोडून आता बाप्पासमोर आता स्वानंदी म्हणते की बाप्पा, लवकरात लवकर या घरच्यांचा विश्वास आणि घरच्यांची सगळ्यांची मनं जिंकू देत आणि मला या घरात पुन्हा सोनेसारखं स्थान मिळू दे. आता इकडे समरला स्वानंदीवरती संशय येतो, पण पूजेची वेळ झाल्यामुळे समर आजीला म्हणतो, आजी आता आपण हे नंतर बघूयात, चल पूजेची वेळ झाली. समर आता त्याच्या आवरून आता गोंधळाच्या पूजेमध्ये येतो. दोघेही आता स्वानंदी समर पूजेसाठी बसतात, पण आता मात्र इकडे समर हा स्वानंदीकडेच बघत असतो आणि विचार करतो की काय काय बाई आहे ही, लग्नामध्ये यांनी काय गोंधळ घालून ठेवला, बांगड्या काय गहाण ठेवला आणि आता या बाईने चक्क आजीकडून तिजोरीचा पासवर्ड घेऊन पैसेच गायब केले. अरे काय म्हणावा या माणसांना आता. आणि आता पूजा होऊन सगळं काही झाल्यानंतर समर आणि स्वानंदी बेडरूममध्ये येतात. तेव्हा आता समर समरला आता निमित्त हवं असतं आणि पटकन आता समर स्वानंदीला म्हणतो, काय हो रोहनच्या ताई, एवढं सगळं आत्तापर्यंत घडूनही तुमची खोड काही गेली नाही. स्वानंदी म्हणते, काय झालं? तेव्हा समर म्हणतो की अहो आजीकडून तुम्ही तर दागिने घेतले, दागिन्यासोबत तिजोरीचा असेच कोडही मिळवला आणि त्यानंतर डायरेक्ट तिजोरीमधली रोख कॅश रक्कम तुम्ही स्वतः घेतली. तेव्हा आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही? समर म्हणतो की मग मग काय पायाने चालत गेली का तिजोरीतील रक्कम? समर म्हणतो की मला वाटलं होतं लग्नानंतर तुम्ही सुधारताल, पण कसलं काय, तुम्ही ना तुम्ही फक्त या घरात पैशासाठी आलात आता मला ना असं वाटायला लागलंय. स्वानंदी म्हणते की हे बघा तुम्ही काय बोलताय, मी कोणतीही प्रकारची चोरी केलेली नाही आहे. समर म्हणतो की हे बघा, त्या तिजोरीचा जो लॉक असेस कोड आहे ना तो फक्त मला आणि आजीलाच माहीत होता आणि आजीने तो तुम्हाला सांगितला आणि आजपर्यंत आमच्या तिजोरीतील आजी आणि माझ्याशिवाय कधीही रक्कम चोरीला गेलेली नाही. आणि या आता तुम्हाला जेव्हा कोड मिळाला त्याच वेळेस मग तिजोरीतील रक्कम कशी चोरीला गेली?
आणि त्यानंतर रागाने समर तेथून निघून जातो. इकडे आता स्वानंदीसुद्धा विचार करत बसलेली असते. स्वानंदीला देखील कळत नसतं नेमकं तिजोरीतील पैसे कुठे गेले आणि कसे गायब झाले. आणि त्यानंतर आता समर समर ज्या वेळेस इकडे आता कंपनीमध्ये येतो त्यावेळेस आनंदने समरला सांगितलेले असते की समर, अंशुमनने पंधरा लाख रुपये कंपनीमध्ये परत जमा केले. ते ऐकताच आता समर म्हणतो की अरे बरोबर आहे, जमा तर त्याने पंधरा लाख रुपये कंपनीत केले, पण तिजोरीतले पैसे गायब झाले. तेव्हा आनंद म्हणतो काय? तर समर म्हणतो हो, अरे मी खूप मोठी कॅश म्हणजे पंधरा ते वीस लाख रुपये तिजोरीत आणून ठेवली होती, पण त्या स्वानंदीला म्हणजे रोहनच्या ताईला आजीने तो कोड दिला तिजोरीचा आणि तिजोरीतील कॅश गायब झाली. मला वाटतंय हा सगळा त्या रोहनच्या ताईचा खेळ आहे. तेव्हा आता आनंद म्हणतो की एक मिनटं समर, अरे तुला ना खरा चोर कोण आहे हे कळतच नाही. तेव्हा आता समर म्हणतो काय झालं? तेव्हा आता इकडे आनंद म्हणतो की मेहता ॲडव्हर्टायझिंगमध्ये मी फोन केला होता आणि त्याचं पेमेंट आपण अगोदरच केलं होतं आणि अंशुमनने तुला काय सांगितलं, मेहता ॲडव्हर्टायझिंगसाठी मी पेमेंट केलं आणि त्यासाठी पैसे घेतले आणि ते मेहता ॲडव्हर्टायझिंगच्या नावावर सुद्धा टाकले, पण ॲक्च्युली त्यांनी त्यांना आपण जे पेमेंट केलं तेवढंच पेमेंट त्यांना पोहोचलं आणि त्यांना अंशुमनचा कुठल्याही प्रकारचा फोन आला नाही आणि अंशुमनने त्यांना कुठल्याही प्रकारचे पंधरा लाख रुपये दिले नाहीत. आणि एवढंच काय, आपल्या अकाउंटमध्ये ज्या सिरियल नंबरचे पैसे पंधरा लाख रुपये अंशुमनने घेतले होते त्याचा सिरियल नंबर आणि अंशुमनने जे पंधरा लाख रुपये आपल्याला आणून दिले त्याचा सिरियल नंबर वेगळा आहे. आणि तो सिरियल नंबर म्हणजे तू जे पैसे तुझ्या घरी घेऊन गेला होतास त्याचा सिरियल नंबर आणि याचा सिरियल नंबर एकच आहे. आणि ते ऐकताच आता समरला मोठा धक्का बसतो आणि आनंदच्या एकाच हुशारीने आणि नोटाच्या सिरियल नंबरने खरा चोर समर आणून आता आनंदने एका झटक्यात दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते. आणि आनंद आता ते सिरियल नंबर नोटांचे आता समरला दाखवतो. समर डोक्याला हात लावतो, म्हणजे अच्छा. आता मग लगेच आता समर म्हणतो की अंशुमनने जे पैसे नेले ते पंधरा लाख रुपये त्याने मेहता ॲडव्हर्टायझिंगला दिलेच नाही आणि त्या नोटाचे सिरियल नंबर आणि या नोटाचे सिरियल नंबर वेगळे आहेत आणि हे सिरियल नंबर म्हणजे मी जे पैसे तिजोरीत ने ठेवले होते त्याचा आहे. आता समरच्या डोक्यात सगळं काही क्लिक झालं होतं, म्हणजे चोरी आता अंशुमनने केल्याचे आता इकडे समर समोर आलेले असते. रागाने समर आता घरी येतो आणि अंशुमनला बोलावतो. अंशुमन येता क्षणी आता सटकन समर अंशुमनच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की अंशुमन, तू एवढा गेम करशील मला वाटलं नव्हतं. तेव्हा आता अंशुमन म्हणतो काय झालं दादा, अरे आता मी पैसेसुद्धा दिलेत. तेव्हा समर म्हणतो की हे कुठले पैसे आहे आणि कोणत्या नोटाचे नंबर आहेत.
आणि त्यानंतर आता समर म्हणतो, खरं सांग, तिजोरीतील पंधरा लाख रुपये घेऊन तो तेच पंधरा लाख रुपये कंपनीच्या अकाउंटमध्ये जमा केलेस ना? तेव्हा अंशुमन म्हणतो, काय बोलतोस? समर म्हणतो, माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. ज्या सिरियल नंबरच्या नोटा मी तिजोरीत आणून ठेवल्या होत्या त्याच सिरियल नंबरच्या नोटा तू कंपनीच्या अकाउंट्समध्ये जमा केल्यात आणि जे पंधरा लाख रुपयाची तू अकाउंटमधून घेतले होते त्या नोटांचे सिरियल नंबर आणि या नोटांचे सिरियल नंबर वेगळे आहेत. आणि जर तू मेहता ॲडव्हर्टायझिंगला तेच पंधरा लाख रुपये त्यांच्याकडून घेतले पुन्हा आणि तेच पंधरा लाख रुपये जर तू जमा केले असते तर कदाचित हे होतं, पण ते नोटांचे सिरियल नंबर वेगळे आहे. याचा अर्थ तिजोरीतून तू चोरी केलीस अंशुमन. आणि ते ऐकताच आता इकडे अंशुमनला धक्का बसतो आणि आता आपलं काही खरं नाही हे लक्षात येताच इकडे लगेच आता ओरडतच आजी म्हणते की पिंट्या, माझा तीस वर्षापूर्वीचा चाबूक इकडे घेऊन ये. आणि ते ऐकताच आता आजीचा चाबूक हा खूपच डेंजर आहे आणि आजी त्या चाबकाने कातडी सोलून काढते हे सत्य अंशुमन समोर येतो. आणि पटकन आता घाबरतच अंशुमनने अर्पिताने चोरी करून ते पैसे आपल्याला दिल्याचे कबूल कर केलेले असते. ते ऐकताच आता आजीला खूप राग येतो आणि आता आजी अर्पिता आणि अंशुमनची धुधू धुलाई करून आता दोघांचीही कशी हकालपट्टी करते. आणि त्यानंतर आता स्वानंदी हीच खरी सून आहे आणि स्वानंदीने पैसे चोरले नाही हे सत्य आता समोर आलेले असते. आणि त्याच वेळेस आता स्वानंदी रागाने अर्पिताकडे बघत म्हणते की ज्यावेळेस मी दागिने बघायला तुम्ही आले होते हे तुम्ही मला सांगितलं त्यावेळेस तुम्ही दागिने बघायला नाही तर पैसे न्यायला आले होते, बरोबर ना? आणि त्याच वेळेस मी तुम्हाला पकडलं हे स्वानंदी आता अर्पिताला सांगते. आणि त्याच वेळेस अर्पिताचा खरा चेहरा समोर आलेला असतो. राग येऊन आता स्वानंदी कपड्याची बॅग भरून तिथून जाऊ लागते. तर पटकन आता समर स्वानंदी समोर येत आता हात जोडत माफी मागतो आणि म्हणतो की रोहनच्या ताई, माझं चुकलं, माझ्याकडून खूप मोठा गैरसमज झाला होता, मला माफ करा आणि तुम्ही जाऊ नका. आणि आजीनेही प्रेमाने आता स्वानंदीला थांबवलेलं असतं आणि अर्पिता अंशुमनची हकालपट्टी केलेली असती. तर आता आजी स्वानंदीवरती सगळा विश्वास टाकून एका क्षणात समर आणि आजीचं जी मन जिंकून स्वानंदी कशी आता खरी सून होते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.